प्रेक्षक हो, सततच्या पडणाऱ्या पावसामुळे भोगेश्वरी नदीला अ, पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अ, त्याचा एक आढावा घेण्यासाठी म्हणून आपण आता इथे भोगेश्वरी नदीच्या काठी आलेलो आहोत. बघूयात नक्की काय अ, परिस्थिती आहे आताची. हा रस्ता हेटवण्या फाट्यापासून सरळ हेटवणे गावापर्यंत जातो आणि तिथे जात असताना पुलावरून आपण पावसाच्या परिस्थितीचा अंदाज घेऊयात. या इथून आपल्याला आता भोगेश्वरी नदीचं जे पाणी आहे ते पाहायला मिळेल. दुथडी भरून अक्षरशः ही नदी वाहते. प्रेक्षक हो, उन्हाळ्यामध्ये या नदीतले कातळ जे स्पष्टपणे दिसतात ते सर्व कातळ आता आपण किंवा एकंदरच हा परिसर पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे, जलमय झालेला आहे.